हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी सकाळी सकाळचा व्लॉग आहे, पण एडिट करायला उशीर झाला, तर जाऊ द्या, त्याला इग्नोर करून चला पुढे जाऊया. आणि सकाळी सकाळी बघा मुलीला क्लासला सोडायला चालू आहे. बघा किती अंधेर आहे, बापरे, एवढ्या सकाळी पण क्लास असतात. आणि इकडं बघा, मी रोज नाही जात, आजच जाते, कारण की माझ्या मुलीची मैत्रीण नाही आली, ती फोन आला होता, मी नाही येणार, तुम्ही म्हणून मी गेले, खूप अंधार असतो म्हणून. तर बघा गेलो आणि आमचा पोपटच झाला. <laughs> आम्हाला पोपटही झाला म्हणजे मी मोबाईल नेट चालू करून टायमिंगच बघितलं नाही. सरांनी टाकला होता नाही आहे म्हणून, तरी पण बघितलं नाही, उगाच हेलपाटं झालं आणि ते एवढं लांब आहे, एवढं लांब आहे, काय जाऊ द्या, तर होतं असं कधी कधी. मग ती घरी आली आणि ती बघा अभ्यास करत बसली. आणि तिकडं बघा माझे पप्पा पण आले, पप्पा पण तिकडे गप्पा मारत नातीसोबत, पण काय नात काय बोलत नाही, मग पप्पा ती बघते ते बघत बसलेले. माझे वडील बघा कसे बसतात असे एकदम शांत. आणि मग पप्पांना जायचं होतं म्हणून त्यांच्यासाठी मैंने बनाया इधर. आमच्या पप्पांना गावाकडची अशी डाळ खूप आवडते मुगाची, कोणाकोणाला आवडते, मला पण खूपच आवडते बरं का, पण माझ्या घरात कोणाला नाही आवडत. हे बघू शकता अशा भाकरी आणि असं वरण केलं पप्पांना मुगाचं, हिरव्या मुगाची आम खूपच छान लागतं हिरव्या मिरच्या वगैरे घालून. आणि मग अशा मस्त भाकरी केल्या पप्पांसाठी, अशा भाकरी बघा कसल्या भारी फुलतात माझ्या भाकरी. आणि वरण मग इकडं पप्पांचा टिफिन पण डाळ थंड करायला ठेवली डब्यामध्ये. आणि अशी मग पप्पाला हिरवी लसण आणि शेंगदाण्याचं पण मिरची चटणी वाटली. ते माझं हे सगळं जेवण फेवरेट आहे आणि माझ्या पप्पांचं पण. मग असं त्यांच्यासाठी अशा पेपरमध्ये रॅप केलं सगळंच, भाकरी चार आणि भाजी बघू शकता. मग इकडं पप्पाचा टिफिन झालेला तयार. आणि मग पप्पा निघाले माझे पप्पा. मग जाता जाता माझा हप्ता असतो, <laughs> आले की दर महिन्याला मला ते येतात, महिन्याला नाही आठवड्याला येतात. मग ते असं देऊन बघा गाडीमध्येच राहतात माझे पप्पा. मग त्यांचं सामान असं डिकीमध्येच असतं. मग बघा माझ्यासाठी एवढे सुट्टी ह्यावेळेस तर कमी आहेत, दरवेळेस तर खूप सारे असतात. आणि मग मला त्यांनी दिले एवढे सारे पैसे. मी म्हटलं असून द्या, नेक्स्ट टाईम द्या जास्त झाल्यावर. पप्पा म्हटले राहून दे, तुला होतीत खर्चायला, बाप बाप असतो आहे ना, बापाची कोणीच पूर्ण करू शकत नाही. आणि मग माझे पप्पा जातात ना, मला लय वेगळं होतं काय माहिती का, एकटेच राहतात ना गाडीवर, खूप दुःख होतं. पण जाऊ दे आता काय करणार, काम तर करायचं लागणार, कामाशिवाय पर्याय नाही. मग माझे पप्पा गेले आणि मग माझा रोजचा रुटीन चालू झाली. मग आज गार्डनला जायला पण उशीर झाला, पप्पांना टिफिन द्यायचा होता म्हणून पप्पाचं पहिलं बनवलं आणि मग गेले. अशी मस्त सॉन्ग ऐकत ऐकत एवढं भारी वाटतं ना गार्डनमध्ये. आणि मी किती गोरी आहे बघू शकता. असं सगळ्यांशी गप्पा मिळून जुळून राहायचं बरं का, जीवनामध्ये काय न्यायचंय. मग मी असं सगळ्यांशी गप्पा मारत मारत असे वॉकिंग करत होते. आणि जास्त माझ्या म्हाताऱ्या मावशी लोकच माझे मित्र मैत्रिणी आहेत गार्डनमध्ये. मी जास्त माझी मैत्रिणी नाही आहेत बरं का.
मग मी त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि घरी आले. आणि पोरांना माझ्या भूक लागते, मग त्यांच्यासाठी असं भेंडी फ्राय आणि चपाती बनवली. माझी पोरं भाकरी वगैरे नाही खात, वरण. मग त्यांच्यासाठी लगेच फ्रेश झाले आणि लगेच त्यांच्यासाठी बनवले. बघू शकता भेंडी आणि चपाती. आणि माझी मुलगी पण इकडं फ्रेश होऊन आलेली, मग तिच्यासाठी बनवली. आणि इकडं बघा माझ्या मुलीला ते धूप लावलेले, तिला ठेव ग व्यवस्थित म्हटलं तर जमतच नाही होतं. मग दोघी बहिणीचं चाललं होतं, तिला तुला कुठलंच काम नाही येत असं तसं. मोठी बहीण तिला ओरडत होती, पण बारकी तिचं काय ऐकून घेतच नाही. पण मोठी खूपच आगावी, जास्तच बोलते जरा. <laughs> हसती बघा बाजूलाच आहे. आणि मग सगळ्यांचं आवरलं बाबा, मला एवढी भूक लागलेली. मग मी सोमवार असतो माझा उपवास, मग मी असं माझ्या पप्पांनी खूप सारे कलिंगड आणलेले, मग असं मस्त खाल्लं. तर चला असं.